बैठकीत निर्णय झाला.
आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये अ, गेल्या दोन दिवसापूर्वी जी बी एसचे दोन रुग्ण त्या ठिकाणी आढळले होते. तर हे रुग्ण आढळल्यानंतर आज आत्ताच आपल्याला नुकतीच वारी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पार पडलेली आहे. शिवाय दर शनिवार रविवार तीन ते पाच लाख लोक भाविक या ठिकाणी आपल्या पंढरपूर शहरात येतात आणि या सगळ्या गोष्टीतून त्या ठिकाणी या जी बी एसच्या प्रादुर्भावानं या ठिकाणी आज पुणे आणि मुंबई यासारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थैमान मांडलेलं आहे. तर आपणही मो- एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या पंढरपूरमध्ये लोक भाविक येतात, त्यामुळं आपणही या ठिकाणी या जी बी एसच्या रोगाची प्रादुर्भावाची होऊ नये याकरता आपण काळजी घेतली पाहिजे. याकरता अ, आरोग्याचे पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही तालुक्याचे अधिकारी, शिवाय दोन्ही तहसीलदार, प्रांताधिकारी, बी डी ओ ऑफिसचे, शिवाय अ, दोन्ही नगरपालिकेचे सी ओ आणि या ठिकाणी अन्य त्या अनुषंगाने ज्या ज्या डिपार्टमेंटची अ, गरज आहे अशी सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी, प्रशासन या ठिकाणी आज बैठक घेतली आणि या जी बी एसच्या साथीला, या रोगाला, या प्रादुर्भावाला रोखण्याकरता या ठिकाणी प्रशासन सज्ज आहे. आणि येणाऱ्या आता या आपल्या पंढरपूर शहरामध्ये असेल किंवा ग्रामीणमध्ये असेल तर आशाताईंच्या मार्फत या ठिकाणी सर्वे तर चालूच आहे. शिवाय पाण्याच्या तपासण्या, अन्न तपासण्या या हॉटेलमधल्या असतील या करण्याचं सुद्धा या ठिकाणी उद्यापासून तेही चालू होईल. आणि नक्कीच त्याचे ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत पिण्याच्या पाण्यातून, कारण हा जी जी बी एसचा हा रोगाचा प्रादुर्भाव हा मेनली पा दूषित पाण्यातून किंवा अन्नातून या ठिकाणी होतोय. त्यामुळं जे पिण्याचं पाणी दूषित आहे व दूषित होऊ शकतं अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्याच्या पाण्याच्या तपासण्या करून, योग्य तपासण्या करून ते दूषित पाणी त्या ठिकाणी त्याला क्लोरिनेशन असेल किंवा अन्य ट्रीटमेंट करून ते स्वच्छ पाणी करून लोकांना पिण्याला पिण्यास योग्य असं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी क करण्याचं नगरपालिका अन्य प्रशासन करण्याचं आज सूचना दिलेल्या आहेत. नक्कीच त्या पद्धतीनं अ, पुढील काळामध्ये त्या सूचना पाळून या जी बी एसच्या रोगाला त्या ठिकाणी प्रादुर्भावाला रोखण्याचं काम प्रशासन करत आहे.